मोदींच्या सभेत कांद्याने केला वांदा, मोदींच्या सभेत शरद पवारांच्या घोषणा. लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचा जोरदार प्रचार सुरू आहे. आज नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली. यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोदी सभेला संबोधित करत असताना शरद पवारांच्या नावाने घोषणा देत कांदा विषयावरी बोल असं शेतकरी म्हणत होते. त्यांनी जोरदार अशी घोषणा दिल्यानं मोदींना आपलं भाषण थांबवावं लागलं. त्यानंतर सुरक्षेसाठी तैनात असलेल्या पोलिसांनी त्या घोषणा देणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. दरम्यान जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत उपस्थितांना शांत करण्याचा मोदींचा प्रयत्न झाला. नाशिक लोकसभेचे महायुतीचे शिंदे शिवसेनेतील उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरी लोकसभेचे भाजपचे लोकसभा उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ ही सभा झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील प्रचारासाठी मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. नाशिकमध्ये ही सभा झाली. यामध्ये कल्याण, मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे, दिंडोरी या मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. सध्या या मतदारसंघात सर्वच राजकीय पक्षाचा प्रचार सुरू आहे. दिंडोरी मतदारसंघातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारविरोधात नाराजी असल्याची चर्चा होती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या येथील पाच शिवसैनिकांना निफाड पोलिसांनी राहत्या घरातून ताब्यात घेत अज्ञातस्थळी नजरकैदेत ठेवलं होतं. मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर विविध कांदा उत्पादक संघटना, त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर पोलिसांकडून लक्ष ठेवलं जाते. मोदींच्या सभेत कोणता गोंधळ नको म्हणून पोलिसांकडून ही खबरदारी घेतली जात होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नाशिक आणि दिंडोरीमधील महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचार सभा पार पडली. या सभेत मोदींच्या भाषणाला सुरुवात झाली. भाषण लयीत आल्यानंतर अचानक मोदी भाषण करताना थांबले. अनेकांना नेमकं काय झालं हे कळालं नाही, पण प्रेक्षकांमध्ये बसलेल्या लोकांनी मोदीजी आता कांद्यावर बोला अशी घोषणाबाजी सुरू केली. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर लगेचच मोदींचं भाषण पुन्हा सुरू झालं. नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरीचे उमेदवार भारती पवार, धुळ्याचे उमेदवार सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ दिंडोरीतील पिंपळगाव बसवंत येथील सभा इथे पार पडली. यावेळी मोदींनी नेहमीप्रमाणे मराठीतून भाषणाला सुरुवात केली. यावेळी प्रेक्षकांमधून मोदी मोदी अशी घोषणाबाजी सुरू होती. त्यामुळे मोदी देखील उत्साहामध्ये भाषण करू लागले. नेहमीप्रमाणे काँग्रेस, इंडिया आघाडी, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यावर टीकेची झोड उडवली गेली. त्यानंतर अल्पसंख्याकांच्या मुद्द्यावर ते आले, पण अचानक प्रेक्षकांमधून मोदीजी आता कांद्यावर बोला अशी घोषणाबाजी सुरू झाली. त्यानंतर लक्ष विचलित झाल्यानंतर मोदी क्षणभर थांबले. मोदी भाषण करताना मध्येच थांबल्यानं प्रेक्षकांमध्ये चुळबुळही निर्माण झाली आणि सर्वांची डोकी ही घोषणाबाजी देणाऱ्या होणाऱ्या दिशेला वळाली आणि त्यानंतर मोदींच्या पाठीराख्यांनी मोदी मोदी अशी घोषणाबाजीही सुरू केली. दरम्यान मोदींनी जय श्रीराम जय श्रीराम असा नारा देत प्रेक्षकांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली. पुढे त्यांनी आपल्या योजनांची माहिती द्यायला सुरुवात केली आणि शेवटी ते त्यांनी आपण कांदा उत्पादकासाठी काय काय केलं याचा पाढा वाचला. पण तरीही प्रेक्षकांमधून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची घोषणाबाजीही सुरूच होती. त्यामुळे अखेर मोदींनी इतर सभांपेक्षा कमी वेळेत आपलं भाषण उरकलं. दरम्यान रोहित पवारांनी काही तासांपूर्वी ट्विट करून सांगितलं होतं की मोदींची नाशिकमध्ये सभा होणार आहे म्हणून कांदा उत्पादकांना नोटिसा ह्या दिल्या जात आहेत. काहींना तर ताब्यातही घेतलं जात आहे. निर्विवाद सत्ता उपभोगणाऱ्यांनी शेतकरी हिताचे निर्णय घेतले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्यामध्ये हिंमत आणि शेतकऱ्यांबद्दल कळवळा असेल तर कांद्याची माळ घालून मोदींचं स्वागत करावं. ही गरज पडली तर प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते मोदींचं स्वागत करावं. राज्यातील नेते हे फुसके बार असले तरी मोदी साहेबांचे कांद्याच्या प्रश्नांपासून दूर पळण्याची इच्छा असली तरी महाराष्ट्रातला उद्ध्वस्त झालेला शेतकरी बघून मोदी साहेबांचा टेलिप्रमोटर तरी कांद्याबद्दल एखादा शब्द बोलेल ही अपेक्षा आहे.